महागाई याविषयी आपण सर्व बोलतो, पण कधी तिला तुम्ही रिअलाईज केली आहे किंवा तिला समजून घेण्याचा प्रयत्न केला आहे का? एक गंमत सांगतो. 1980 साली एका कुटुंबाचा खर्च हा 70 ते 80 किंवा 100 रुपये जास्तीत जास्त याच्यामध्ये पूर्ण कुटुंब अगदी व्यवस्थितपणे सर्व्हाइव्ह करत होतं. मग आलं 2000 साल. 2000 साली एका कुटुंबाचा, सर्वसाधारण कुटुंबाचा basic day to day living खर्च हा 1000 रुपये होता. म्हणजे इकॉनॉमीने त्यांच्या खर्चात एक शून्याची वाढ केली. मग येतो 2020. तर 2020मध्ये एखाद्या साधारण कुटुंबाचा basic day to day living खर्च हा आहे 10,000 रुपये. आणि मग आज आपण येऊयात 2026मध्ये. तर अगदी साध्यातल्या साध्या कुटुंबाला जगण्यासाठी जो खर्च लागतोय हा कमीत कमी 12-15 हजार रुपये आहे. तर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जर तुम्ही एक गोष्ट कॉमन नोटीस केली तर 80 साली 100 रुपये, 2000 साली 1000 रुपये, 2020 साली 10,000 रुपये. इकॉनॉमी, इन्फ्लेशन तिच्या एक्सपेन्सेसमध्ये दर 20 वर्षांनंतर एक शून्य ॲड करत आहे. मग जस्ट इमॅजिन, 2040मध्ये, 2045मध्ये हा खर्च किती असेल? हा खर्च असणार आहे कमीत कमी 1 लाख रुपये महिना. तुम्ही याच्यासाठी तयार आहात का? जर नसेल तर आजच आम्हाला कॉल करा.